श्रीमती इरमसबा नायकवडी हिचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने साजरा. वाढदिवसानिमित्त मीरासाहेब दर्ग्याला गलेफ अर्पण आणि एसव्ही मनोरुग्ण केअर सेंटरमध्ये दिला भोजनाचा आस्वाद. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी यांच्या कन्या श्रीमती इरमसबा नायकवडी यांचा वाढदिवस यंदा अत्यंत साधेपणाने आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधत नायकवडी दाम्पत्यांनी वायफळ खर्चाला फाटा देत आपल्या कन्येच्या नावाने मातोश्री एसव्ही मनोरुग्ण केअर सेंटर येथील मनोरुग्णांना रुचकर भोजनाचा आस्वाद घडविला. या उपक्रमामुळे केंद्रातील मनोरुग्णांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून व्यवस्थापनानेही श्रीमती इरमसबा नायकवडी यांचे मनापासून आभार व्यक्त केले. त्यानंतर मिरज शहरातील सर्वधर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्ग्यात नायकवडी कुटुंबियांनी मोजक्या नातेवाईकांसह भेट देत गलेफ अर्पण करून कन्येसाठी सुखसमृद्धीचे आशीर्वाद मागितले. यावेळी दर्ग्यातील फकीर बांधवांसाठी भोजन, कोल्ड्रिंक्स आणि पाण्याच्या बाटल्यांचे वितरण करण्यात आले. श्रीमती इरमसबा नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त केलेल्या या समाजोपयोगी उपक्रमांचे सर्वसामान्य नागरिकांकडून कौतुक होत असून समाजसेवेमधून वाढदिवस साजरा करण्याचा हा स्तुत्य आदर्श असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.
आज अ, चार डिसेंबर रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त काही वायफट खर्च न करता अ, समाजाचे जे टाकले गेलेले लोक आहेत त्यांना अन्नदान करून व खाजा ब- शमना मीरा यांना गलेफ अर्पण करून मी आपला वाढदिवस साजरा केला आहे आणि माझ्या चांगल्या स्वास्थ्याची आणि करिअरची प्रार्थना केली आहे.